आता तालुक्यामध्ये जे आमदार आहेत आता वळसे पाटील, तर मग या भागामध्ये विकास कामांच्या बाबतीत कसं आहे आणि काय काय झालं आपल्याकडे?
हां हां. आपल्याकडे काय झालं नाही सध्या, आता फार बंदच आहे ना. जरी आमदार असतील तरी पण त्यांनी आता ती बाजू बदलल्यामुळे ते काही एवढं लक्ष टाकलं नाही.
ओके, म्हणजे ते बदलल्यामुळे तुम्ही नाराज आहात म्हणायचं.
हां हां मग.
मग आता ह्या भागात ते देवदत्त निकम जे आहे, तुम्ही त्यांना ओळखताय?
हा, ओळखतो.
ओके, ते या भागात थोडे फिरताय सध्या आता.
हा, सध्या फिरतात. आम्ही अमकं करू तमकं करू असं ते आश्वासनं देतात. हां.
मग या वर्षी काय बदल होईल असं तुम्हाला वाटतंय?
काय कल बसेल ते सांगता येणार नाही.
नाही सांगता येणार.
नाही.
मग थोडक्यात असं म्हणायला लागेल की तुम्ही असं म्हणू शकत नाही की बाबा ठीक आहे विकास कामं झालीत मग आपण पुन्हा एकदा वळसे पाटलांच्या सोबत आहात असं?
राहावा असा लोकांनी धडा केला पाहिजे.
ओके, म्हणजे बदल नकोय तुम्हाला यावर्षी म्हणायचं.
हा, बदल नको आहे. गणमंत्री चांगला होता ना पहिलाच.
हा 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 हा, कामं चांगली होते म्हणायचे.
हा मग पण आता ते कामच होत नाही ना.
ओके, पहिले चांगले होते पण आता कामं होत नाही म्हणताय.
नाही.
पण तुमचा हा जो रस्ता आहे आसानेपासून तर आंबे हातवीज वगैरे 3 कोटी रुपये अमाऊंट त्याच्यावरती टाकलेली आहे.
हा. आंबे हातीपर्यंत टाकलेले आहे ते आम्हाला माहीत झाले, पण ते आता होईल तेव्हा, चालू होईल तेव्हा लगे काही सांगू शकत नाही आम्ही.
ओके, एवढे मोठे मोठे कामं तुमच्याकडे येतात ना, मग कसं मग?
हा नाही, ये पाहिजे आणि झाली पाहिजे असं आहे.
हां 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 हां, बरं बरं बरं, म्हणजे तुम्ही थोडक्यात नाराज आहात की त्यांनी
त्याचा काय फायदा आहे?
हा, बाहेर गेले मग लोकांचं मन नाराज झालेत ना.
पक्षातून बाहेर गेला असं? बरं बरं बरं, हां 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 हां, ओके, ठीक आहे ठीक आहे.
हा.